आजच्या या अतिशय आगळ्या वेगळ्या आणि स्तुत्य आणि खऱ्या अर्थानं प्रेरणा देणाऱ्या अशा या उपक्रमाचे आयोजक deepstambh आणि यजुर्वेंद्रजी यांची सर्व टीम, आदरणीय मंत्री महोदय पाटील सर, आदरणीय खासदार नानासाहेब, व्यासपीठावरील सर्व यशस्वी आणि काही दिवसानंतर यशस्वी होणारे विद्यार्थी मित्र हो, या कार्यक्रमाचं नावच इतकं छान आहे deepstambh. या उपक्रमाचं, या संस्थेचं नावच इतकं छान आहे deepstambh. आज मी या ठिकाणी तीन deepstambh पाहतोय. एक deepstambh नावाची संस्था, एक चळवळ, एक विचारधारा, दुसरे चालते बोलते deepstambh यशस्वी झाले आणि तिसरं उद्याचे deepstambh. अशा ह्या तीन दीपस्तंभाचा त्रिवेणी योग येण्याचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी खूप खूप शुभेच्छा देतो जे यशस्वी झाले त्या विद्यार्थ्यांना आणि जे यशस्वी होणार आहेत त्या विद्यार्थ्यांना. विशेषतः आमचा चौधरीचं मी फार कौतुक करतो, कारण पोलीस कॉन्स्टेबलचं काय आयुष्य असतं ते मी जवळून पाहिलं आहे. त्यामुळं आणि फक्त चौधरी नाही, बाकी सर्वांनीच अतिशय कष्टातून येतात. आता प्रांजलताईचं आपण ऐकलं, एवढ्या कष्टातून येऊन ही जर का ही व्यक्ती जर का I S होत असेल तर ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. आणि त्याला एक आणि एकच फक्त आहे, ते म्हणजे आपलं कष्ट आणि आपलं कष्ट, त्याला कोणताही पर्याय नाही. आपण खूप खूप कष्ट करा, खूप खूप वाचन करा. आणि प्रांजलताईने सांगितले सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला सकारात्मक विचार असावा, आपलं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असावा. आपल्यावर टीका होणार, आपलं मनोधैर्य खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करणार, आणखीन काय काय करणार, आपण फक्त त्याला धाडसानं प्रयत्न करत राहावं. प्रयत्नाशिवाय दुसरा काही मार्ग नाही. आणि शेवटचं, काल योगायोगानं सर शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा काल राज्याभिषेक दिन होता. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं राज्याभिषेक करून घेतला आणि राजा होऊनही लोकशाही राबवली. हे असं जगातलं पहिलं उदाहरण असं आहे कदाचित की ज्यांनी जे राजे झाले पण खऱ्या अर्थानं लोकशाही त्यांनी त्या काळात रुजवायला सुरुवात केली आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये. त्या शिवाजी महाराजांना आपण आठवण करूया. आणि मी आपल्याला एकच सल्ला देतो की जर का यदा कदाचित आपल्याला आपल्या आयुष्यात कोणती अडचण आली, जर अभ्यास करण्याच्या वेळी, परीक्षेच्या वेळी, जीवनामधलं कोणतंही पाऊल टाकताना जर का आपल्याला कोणती अडचण आली, हे करावं की ते करावं असं वाटलं तर आपण फक्त शिवाजी महाराजांना आठवावं. मला वाटतं त्याच्यापेक्षा बाकी कुठलाच मोठा गुरु असू शकत नाही.
शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काही लिहिलं आहे. ते सोळाशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली लिहिलेलं आहे आणि आज साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा ते लागू आहे. ती फक्त एक काव्य, ती फक्त मी चार ओळी आपल्याला सांगतो आणि मला वाटतं त्यातून आपण सगळा बोध घ्याल. ते काव्य असं आहे: शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे जीवत तृणवत मानावे. तृणवत म्हणजे पालापाचोळ्यासारखं. शिवरायासी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी. आपण एवढं ऐक आपण एवढं ऐकलं, एवढं पाळलं तर मला वाटतं बाकी कश कोणत्याही गुरुची आपल्याला आवश्यकता लागणार नाही. धन्यवाद.
बोला छत्रपती shivaji maharaj की.